नमस्कार. कणकवली नगरपंचायतची निवडणूक पार पडली. निवडणुकीचा निकाल कणकवली शहरातील जनतेला मिळाला आणि त्यानंतर मला वाटतं आता चार दिवस झाले, अनेक प्रकारचे मला काही मित्रांचे मेसेज आले, काही माझे हितचिंतक होते ते मला भेटायला आले. माझा पराभव झाल्यामुळे मला सहानुभूतीपूर्वक मित्रांनी थोडा धीर देण्याचा प्रयत्न केला आणि कणकवली शहरातील जनतेने मला पाच हजार शहाण्णव मतं दिली. त्याबद्दल सर्वप्रथम मी कणकवली शहरातील जनतेचे मनपूर्वक आभार मानतो. प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांच्या आशीर्वादामुळे मी ही निवडणूक लढवलं लढवली. या निवडणुकीमध्ये माझे सहकारी नऊ नगरसेवक निवडून आले, काही जणांना पराभव पत्करावा लागला. अतिशय चांगल्या खेळीमेळीची वात खेळीमेळीच्या वातावरणात निवडणूक पार पाडली, त्याबद्दल मी माझ्या सर्वच नगरसेवक उमेदवारांचे आणि सर्वांचे आभार व्यक्त करतो. ज्या कणकवली शहरातील जनतेने मला पाच हजार शहाण्णव मतं दिली आणि ज्या शहरातील जनतेने मला मतदान केलं नाही त्यांचं देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो, कारण कदाचित काही गैरसमजातून त्यांनी मला मतदान केलं नसेल. मी आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण एवढंच आहे की मी कॉलेज जीवनापासून या सक्रिय राजकारणामध्ये आहे. कॉलेजमध्ये मी सी आर होतो, जवळजवळ पाच वर्ष, सलग पाच वर्ष सी आर होतो. त्याच्यानंतर तिथून माझी राजकारणाला सुरुवात झाली आणि त्याच्यानंतर कणकवलीची पहिली निवडणूक दोन हजार तीनमध्ये झाली. त्या दोन हजार तीनमध्ये मी पहिला नगरसेवक म्हणून निवडून आलो. त्याच्यानंतर आठमध्ये निवडून आलो, त्याच्यानंतर दोन हजार तेरामध्ये निवडून आलो, त्याच्यानंतर दोन हजार अठरामध्ये मी नगराध्यक्ष झालो आणि कालची निवडणूक काही आमच्या गैरसमजातून म्हणा किंवा काही आमचं थोडंसं नियोजन चुकलं असेल त्याच्यातून माझा पराभव झाला. तो देखील मी खेळीमेळीच्या वातावरणात मान्य करतो, स्वीकारतो.
आज तुम्हाला सांगायचं आहे की मी पराभवाला न घाबरता आज मी माझं कणकवली कणकवलीमध्ये समीर नलावडे जनसंपर्क कार्यालयाचं आज मी तुम्ही या बसलात तिथे मी आता उद्घाटन केलं, मी स्वतः आलो. यापुढे कणकवली शहरातील जनतेचे जे काही प्रश्न असतील ते माझ्या या समीर नलावडे नलावडे जनसंपर्क कार्यालयामधून मी सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन. कारण कणकवली शहरातील जनतेचे प्रश्न मला माहिती आहेत की जनतेच्या अडीअडचणी अनेक आहेत. कणकवली नगरपंचायतमध्ये जी काही कामं असतील आणि जी त्यांच्याकडून होत नसतील तर कणकवली शहरातील जनतेने माझ्या जनसंपर्क कार्यालयात येऊन मला भेटावं. मी त्यांची प्रामाणिकपणे याच्या आधी सेवा केलेली आहे, याच्याही पुढे सेवा करेन. त्याच्यासाठीच मी आजची प्रेस बोलवली की मी स्वतःचं माझं समीर नलावडे जम जनसंपर्क कार्यालय आज मी चालू केलेलं आहे. आपण बाहेर माझा बोर्ड बघितला असेल, कदाचित बघितला नसेल. त्याच्यामुळे मी हे जनसंपर्क कार्यालय आजपासून कणकवली शहराच्या जनतेच्या सेवेसाठी रुजू केलेलं आहे आणि प्रामाणिकपणे मी कणकवली शहरातील जनतेची सेवा करेन, याचसाठी मी आज ही पत्रकार परिषद बोलवली होती.
साहेब, आपलं एक स्टेटस चर्चेत आहे, कुछ निर्णय मुश्किल है पर लेना जरुरी है, असा आपला एक स्टेटस ठेवलेला होता, काय सांगाल?
नाही, ते मी स्टेटस असंच ठेवलं होतं की काही निर्णय झालेत, काही निर्णय माझ्या मनाला लागले, पण ते असं काही नाही की मला थोडंसं वाटलं म्हणून मी तो स्टेटस ठेवला, पण माझा रोष किंवा राग कोणावरच नाही.
काही प्रभागांमध्ये नगरसेवकांना मताधिक्य आहे, पण त्या ठिकाणी तुम्हाला मतदान कमी झालं आहे, तो राग तुमच्या मनात आहे का साहेब?
नाही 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 असं काही नाही. हे बघा, निवडणूक आहे ती. निवडणुकीमध्ये काही प्रभागामध्ये मला नगराध्यक्षाला मतं जादा आहेत, काही प्रमाणात मला नगरसेवकांना जादा आहेत, नगराध्यक्षाला कमी आहे. हे निवडणुकीमध्ये होत असतं, कारण मी गेली दोन हजार तीनपासून या राजकारणामध्ये असल्यामुळे कदाचित कधी कधी एक निगेटिव्ह माइंड होतं की बाबा आता हा हे बरेच वर्ष आहेत, मग आपण कुठेतरी थोडंसं चेंज करूया असं पण होतं. ते कशाला माझ्या मिसेसच्या वॉर्डात म्हणजे वॉर्ड नंबर सातमध्ये मला दोनशे ब्याऐंशीचं मताधिक्य आहे आणि मिसेसला सहाशे सत्तर एकोणसत्तरचं मताधिक्य आहे, म्हणजे मत मतदान झाले, म्हणजे मताधिक्य तिला चारशे सव्वीसचं आहे आणि मला दोनशे ब्याऐंशी मताधिक्य मिळाले आणि तिला चारशे सव्वीस, असं काही नाही आहे. आणि गैरसमज तर माझे कोणाबरोबर नाही आहे, त्याच्यामुळे काय जे काय आहे ते मी स्वीकारलेलं आहे आणि जनतेची सेवा करणार हे ठाम आहे. किती काय झालं, किती संकटं आली तरी कणकवली शहराची जी जनता आहे, ज्या जनतेने माझ्यावर विश्वास टाकलेला आहे आणि ज्यांनी टाकला नाही त्यांना सुद्धा न्याय देणार आणि ज्यांनी विश्वास टाकला त्यांना सुद्धा न्याय देण्याचं काम हे माझं आहे.
साहेब, इथे भाजपा पक्षाचं संपर्क कार्यालय होतं, त्या त्यामागचे आता फोटो बदललेले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लागला आणि समीर नलावडे संपर्क कार्यालय झालंय, त्यामागे कारण काय?
नाही, असं काही नाही. समीर नलावडे संपर्क कार्यालय करण्याचा हेतूच हा होता की कणकवली शहरातील जनतेची सेवा करायची आहे मला, जशी आजपर्यंत केली तशी. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्र राज्याचं आराध्य दैवत आहे, त्याच्यामुळे मी त्यांचा बॅनर लावलेला आहे. आणि तुम्ही भारतीय जनता पार्टीचं कार्यालय म्हटलं तरी माझ्या बॅनर बाहेर बोर्ड आहे, त्याच्यावर मी राणेसाहेब आणि नितेश राणे साहेब यांचा फोटो लावलेला आहे. आणि आजपर्यंत मी कट्टर राणे समर्थक आहे, याच्याही पुढे कट्टर राणे समर्थक राहणार. आणि राणे साहेब ज्या पक्षात असतील त्याच पक्षाचं मी प्रामाणिकपणे काम करणार. त्याच्यामुळे त्यांचा जो पक्ष आहे तोच माझा पक्ष आहे. फक्त मी माझं जनसंपर्क कार्यालय माझं स्वतःचं चालू केलं, जेणेकरून लोकांना माझ्या कार्यालयात येताना मन मोकळं करून आलं पाहिजे, कुठे त्यांच्या मनामध्ये काही शंका राहता नाही. आणि साहेबांचे फोटो आले म्हणजे ते ज्या पक्षात आहेत त्याच पक्षात मी आहे, त्याच्यामुळे जिथे राणे साहेब तिथे मी.
आगामी काळात आता तुमचं हे जनसंपर्क कार्यालय असेल ते सर्व पक्षीयांसाठी खुलं असणार का?
नाही, मग सर्व जनतेसाठी खुलं आहे माझं. कणकवली शहरातील जी जनता आहे त्या जनतेसाठी मी कार्यालय उघडलेलं आहे. त्यांचे जे प्रश्न आहेत, त्यांच्या बारीक बारीक अडचणी असतात, त्या सर्व सोडवण्याचं काम कणकवली नगरपंचायतमध्ये जे काही विषय असतील त्यांचे ते सोडवण्याचं काम मी प्रामाणिकपणे येथून बसून प्रयत्न करीन. कणकवली शहरातील जनतेने भारतीय जनता पार्टीला मेजॉरिटी दिलेली आहे. नऊ नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेले आहेत, त्याच्यामुळे मेजॉरिटी ही भारतीय जनता पार्टीची आहे. माझी स्वतः मिसेस तिथे नगरसेविका आहे. माझे सर्व नगरसेवक मित्र आणि आमच्या महिला नगरसेवक आहेत, त्यांच्या माध्यमातून कणकवली शहरातील सर्व प्रश्न जे काय अडीअडचणी असतील ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. कणकवली शहरामध्ये विकासाच्या बाबतीत कोणतीही तडजोड करणार नाही. विकासाला शंभर टक्के पाठिंबा देणार आहोत. पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांच्या पालकमंत्री पदाचा वापर करून कणकवली शहराला जेवढा जास्तीत जास्तचा निधी देता येईल तेवढा निधी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. मी जरी आज हारलो असलो तरी विकासात कुठचीही त्यांना विरोध करणार नाही. विकासाला प्रत्येक वेळी माझे नगरसेवक किंवा मी सहकार्य करेन. त्याच्यामुळे जर चुकीचं काही होत असेल तर आमचे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक विरोध करतील ठामपणे, पण चांगलं असेल तिथे त्यांना नक्कीच सहकार्य करतील.
निवडणुकीच्या पूर्वी दहा कोटीचा निधी कणकवली शहराच्या विकास कामांसाठी आल्याचं तुम्ही सांगितलं होतं, तर त्या कामांची आता प्रक्रिया पुढे केव्हा चालू होईल?
निवडणुकीच्या वेळी दहा कोटी नाही, साडे तेरा कोटीचा निधी आहे. त्याची काही निविदा सुद्धा निघाल्या होत्या, पण आचारसंहिता लागली होती, त्याच्यामुळे काही निविदा थांबल्यात. टोटल दहा कोटीचा निधी पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांनी आणलेला आहे, तो आपल्या नगरपालिकेकडे आलेला आहे. तर त्याची कामं सुद्धा आता मला वाटतं आता आचारसंहिता संपलेली आहे, त्याची मुख्याधिकारी आणि बाकीचे सर्व त्याची निविदा राहिलेल्या निविदा काढतील किंवा आता ज्या निविदा निघाल्या त्याच्यावर काय तो मार्ग काढतील आणि साडे तेरा कोटीची कामं या शहरामध्ये आता सुरुवात होईल आणि भूमिपूजन सुद्धा आता त्यांच्याकडून केली जातील.
साहेब, आपल्यासोबत आपले जवळचे नगरसेवक माजी नगराध्यक्ष बंडू हरणे किंवा अ, अभिद नाईक आपले जे मित्र, हे देखील पराभूत झाले आहेत. अ, या सगळ्यांना सोबत घेऊन काम करणं.
हो, शंभर टक्के. बंडू हरणे, अभित नाईक, अण्णा कोदे असे अनेक माझे नगरसेवक आहे ज्यांनी या प्र प्रामाणिकपणे जे रा कायम राणे साहेबांसोबत राहिलेले आहेत आणि या शहराची त्यांनी सेवा केलेली आहे. त्या सर्वांना घेऊन मी काम करणार आहे. आणि मी जरी आज हरलो असलो तरी मी शहराचा नागरिक आहे आणि ही जबाबदारी मी घेऊन मी कणकवली शहराचं काम करणार आहे. कुठचंही मी तुम्हाला आजही परत सांगतो, कुठच्याही चांगल्या गोष्टीला शहरामध्ये विरोध करणार नाही, कारण शहर डेव्हलप झाले पाहिजे हे माझ्या मनामध्ये आहे. आणि त्याच्यामुळे ठीक आहे, राजकारणामध्ये हारजीत होते, तेवढं पचवण्याची ताकद माझ्यामध्ये राणे साहेबांनी दिलेली आहे. त्याच्यामुळे जे काही होईल ते सहकार्य चांगल्या चांगल्या कामाला चांगलं सहकार्य होईल.
नगराध्यक्ष संदेश पारकर यांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आणि त्यानंतर शिंदे सेनेत जाण्याच्या चर्चा सुरू झाल्या. काय सांगाल त्याबद्दल?
तो काय आपला विषय नाही, तो त्यांचा विषय आहे. ते कुठच्या पक्षात जातील किंवा ते मला काय माहिती नाही आणि जाऊ शकतात ते, कारण त्यांना शिंदे सेनेच्या सर्व पक्षातील नेत्यांनी सहकार्य केलं होतं, त्याप्रमाणे उबाठाच्या सुद्धा सर्व नेत्यांनी सहकार्य केलं होतं. त्याच्यामुळे त्यांचा निर्णय आहे, ते त्यांच्या निर्णयात मी बोलू शकत नाही.
निलेश राणे यांनी नुकतीच एका माध्यमांना मुलाखती देताना एक तुमच्यावर आरोप केला होता की त्यामध्ये असं एक प्रसिद्ध झालं होतं की समीर नलावडेंच्या कुकर्मामुळे कणकवली नगरपंचायतमधली सत्ता गेली, असा निलेश राणेंचा आरोप होता.
मी त्यांना एवढंच सांगेन की काही लोकांनी राणे साहेबांचा फोटो काढून कुकर्म केलं. आता निदान निलेश राणे साहेब त्यांच्याबरोबर होते म्हणून राणे साहेबांचा फोटो लावून ते एक सत्कर्म चांगलं करावं असं मला वाटतं.
शहरामध्ये विजयी बॅनर लागलेत
कुठला फोटो? कुठला फोटो?
राणे साहेबांचा फोटो लावून चांगलं सत्कर्म करावं एवढंच मी सांगेन.
हं. नाही नाही कुठला फोटो काढला म्हणता?
नगरपंचायत
राणे साहेबांचा फोटो काढला आणि मोदी
नगराध्यक्ष दालनातील.
हं.
साहेबांचा फोटो नगराध्यक्ष दालनामधला काढला. मी तुम्हाला सांगू सांगतो तुम्ही सुद्धा काल नगर सर्व पत्रकार मित्र उपस्थित होता. पहिल्याच दिवशी नगराध्यक्ष जेव्हा आतमध्ये गेले केबिनमध्ये तेव्हा देखील दोन फोटो तिथे होते केबिनमध्ये नगराध्यक्षांच्या. एक मोदी साहेबांचा फोटो होता आणि एक राणे साहेबांचा फोटो होता. ते दोन्ही फोटो काल देखील त्यांनी तिथून गायब केले. असू दे, काही नाही, पण माझ्या मनामध्ये, आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मनामध्ये राणे साहेब आहेत. तुम्हाला मी हंड्रेड पर्सेंट सांगतो, एक दिवस मी नक्की राणे साहेबांचा फोटो तिथे लावणार हे तुम्हाला आज सांगतो. ही काळ्या दगडावरची रेष आहे. तुम्हाला त्याच मोठ्या मनाने आम्ही राणे साहेबांचा फोटो लावले खेरीज मी गप्प बसणार नाही हे तुम्हाला आज मी तुमच्या माध्यमातून सांगतो.
साहेब, आपल्या पाच वर्षाच्या कारकिर्दीत सगळ्यांना उत्सुकता असायची ती पर्यटन महोत्सवाची. आता जरी तुम्ही सत्तेत नसलात आता तर यापुढेही तो महोत्सव चालू राहील किंवा कसं काय?
आता काही गोष्टी आहेत ज्या मी या नगरपंचायतच्या माध्यमातून करायचो, तर त्या गोष्टीवर माझं बंडू हरणे आणि अण्णा कोदे प्रामुख्याने आम्ही तिघेजण यामध्ये सर्व डिस्कस करायचो आणि बंडू गांगण. तर हे आमचं चालू आहे बोलणं. कालच माझ्या घरी आम्ही एकत्र बसलो होतो की या विषयामध्ये काय काय आपल्याला करता येईल याचा एक साधारण थोड्या दिवसात विचार करून तुमच्यासमोर पुन्हा विषय घेऊन येईन.
असं म्हट असं म्हटलं की जानेवारी महिन्यामध्ये आपण निवडणुकीच्या आधीच म्हटलं होतं, डिक्लेअर केलं होतं जवळपास की जानेवारी महिन्यामध्ये कणकवलीचा पर्यटन महोत्सव असेल आचारसंहिता संपल्यानंतर.
हो.
कणकवलीचा पर्यटन महोत्सव हा नगरपंचायतच्या माध्यमातून मी वारंवार घेत आलेलो आहे. त्याच्यामुळे नगरपंचायतमध्ये आता आपला नगराध्यक्ष नाही आहे, त्याच्यामुळे हाच विचार काल रात्री उशिरापर्यंत आम्ही सर्वजण बसलो होतो की काय करता येईल शहराच्या, कारण सांस्कृतिक क्षेत्रात काम करणारी अनेक मंडळी शहरामध्ये आहे. पण मी तुम्हाला सांगतो, काल आमचा विचार विनिमय चालू होता. मी या शहरातील जनतेला शंभर टक्के टाकणार नाही, जरी मला काही निम्मे मतांनी मतदान केलं, बाकीच्यांनी नाही केलं तरी ते सर्व माझे मतदार आहेत. त्याच्यामुळे तो विचार विनिमय करून योग्य तो निर्णय काही दिवसात घेऊ.
साहेब, उपनगराध्यक्ष पद देखील दावा शहर विकास आघाडी करत आहे, काय सांगाल त्याबद्दल?
सर्वात म्हणजे जुना जी आर होता तो आता गेला आणि काल परवाच्या कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्र्यांच्या ठराव झालेला आहे. आणि सर्व म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो अध्यादेश मला वाटतं येणाऱ्या एक चार पाच दिवसात म्हणजे अर्जंट काढतील, कारण राज्यामध्ये निवडणुका झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळे परिस्थिती अशी अनेक ठिकाणी आलेली असेल किंवा येऊ शकते. म्हणून येणाऱ्या चार पाच दिवसात अध्यादेश काय येतो आणि त्या अध्यादेशामध्ये काय आहे नेमकं त्याचा विचार करून मग आम्ही तो निर्णय घेऊ, कारण त्याच्यामध्ये जो येईल तोच फायनल डिसिजन असेल. त्याच्यामुळे पूर्वीचे सगळे जी आर गेलेले आहेत. मी तुम्हाला सांगत होतो तो पण जी आर होता पॉझिटिव्ह तसा, पण आता नवीन जी अध्यादेश काय येतो त्याच्यावर सगळा निर्णय होईल.
तुम्ही बाहेर जो नवीन तुमच्या स- जनसंपर्क कार्यालयाला बॅनर लावलाय तर त्यावर तुमचा संपर्क क्रमांक टाकलाय, काय नेमका उद्देश त्याचा त्यामागचा आहे?
ते काही नाही, एखाद्याला कधी कधी कार्यालय संध्याकाळचं बंद असणार, सकाळच्या सत्रातच कार्यालय आम्ही चालू ठेवणार आहोत सकाळपासून दुपारीपर्यंत, कारण नगरपंचायतमध्ये लोकांची कामं सकाळपासून दुपारपर्यंत असतात, त्याच्यानंतर बंद असणार शटर, त्याच्यामुळे तो संपर्क नंबर दिलेला आहे, जेणेकरून दु दुपारी जेवणाच्या वेळेला बंद झाल्यानंतर संध्याकाळी जर कोण आलं तर तिथं त्या क्रमांकावर मला फोन करायचा. मी संध्याकाळचा नाक्यावर माझं एक ऑफिस आहे तिथे बसतो, त्याच्यामुळे त्या नंबरवर कॉल केल्यानंतर मी त्यांना तेवढी सेवा देऊ शकतो.
म्हणजे विजयानंतर सत्ताधाऱ्यांच्या शहरामध्ये बॅनर लावलेत अभिनंदनचे. काही बॅनरवरती बघितलं तर निलेश राणे यांचे फोटो नाही आहेत. कसं पाहता याच्याकडं?
आता निवडणुकीला तर निलेश साहेबांचा फोटो लावला होता, मी काय त्यांचे बॅनर माझा तेवढा लक्ष नाही आहे बारीक की निलेश साहेबांचा फोटो लावला की नाही, पण ठीक आहे, तो त्यांचा विषय आहे, मी त्या विषयात काय बोलू शकत नाही.